अरे जातीवादीवाल्या, तुझ्या कपाळावर नाही जात. अरे जातीवादीवाल्या, तुझ्या कपाळावर नाही जात. कामावरून जाती पडल्या थोडं जरा थांब. कामावरून जाती पडल्या थोडं जरा थांब. तुझा अपघात झाला, तुला दवाखान्यात भरती केला. डॉक्टरने रक्त भरण्याचा सल्ला तुला दिला. डॉक्टरने रक्त भरण्याचा सल्ला तुला दिला. जात पाहून नाही रक्त भरले तुला. जात पाहून रक्त नाही भरले तुला. रक्तगट पाहून रक्त भरले तुला. रक्तगट पाहून रक्त भरले तुला. अरे जातीवादीवाल्या, तुझ्या कपाळावर नाही जात. कामावरून जाती पडल्या थोडं जरा थांब. जाती जातीचे उठतील, स्वार्थासाठी एकमेकाला भिडतील. जाती जातीचे उठतील, स्वार्थासाठी एकमेकाला भिडतील. तुझा माथा भडकवीतील, तुझा माथा भडकवीतील. अरे जातीवादीवाल्या, तुझ्या कपाळावर नाही जात. कामावरून जाती पडल्या थोडं जरा थांब. कामावरून जाती पडल्या थोडं जरा थांब. माणुसकी ही एकच आहे जात. माणुसकी ही एकच आहे जात. या माणुसकीने कुणाकुणावर प्रेम केले पहा. या माणुसकीने कुणाकुणावर प्रेम केले पहा. तो शोधून पहा, किती आहेत प्रेमसंबंध प्रेमविवाह. तू शोधून पहा, किती आहेत प्रेमसंबंध प्रेमविवाह. अरे जातीवादीवाल्या, तुझ्या कपाळावर नाही जात. कामावरून जाती पडल्या थोडं जरा थांब. कामावरून जाती पडल्या थोडं जरा थांब.